नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक 25 September, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आहे आता सध्या पावसाचा जोर या ठिकाणी आपल्याला वाढलेला आहे आणि राज्यामध्ये जे आपल्याला अजून राज्यामध्ये 27 तारखेपर्यंत जे आहे असेच पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 24 September आणि आता जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे काही भागामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो आज रात्री दरम्यान. तर कोणते आहे ते जिल्हे, तर जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज रात्रीच्या दरम्यान जे आपल्याला जो पाऊस पडणार आहे तो आज रात्रीच्या अहमदनगर तसेच जे आहे पाथर्डी तसेच भगूर, घोडेगाव, राहुरी, त्यानंतर जे आहे पैठण, अहमदनगर, गेवराई, बीड तसेच आपल्याला जामखेड, कडा, राळेगण, करमाळा, परंडा तसेच बार्शी, दौंड, राऊर, धाराशिव तर सोलापूर आणि तुळजापूर, पंढरपूर, वैजापूर. तर या भागामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि आज रात्री जे आहे हा पाऊस फक्त 12च्या आत म्हणजे 10 आणि 11च्या आत या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो, हा या 12च्या नंतर जे आपला आज मध्यरात्रीनंतर राज्यातील मराठवाड्यामध्ये आपला हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे आज मध्यरात्रीनंतर विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर विदर्भातील जो अकोला अमरावती जो भाग आहे, अकोला, अमरावती, खामगाव तसेच करंजा, वाशिम, चिखली, जळगाव आणि अकोट या भागामध्ये आपल्याला जे आहे आज मध्यरात्रीपासून ते पहाटेपर्यंत आपल्याला जे या ठिकाणी पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि इतर भागामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे उद्याच्याला 25 September आणि उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यातील हवामान सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यातील हवामान आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहील आणि काही भागामध्ये म्हणजे कोकणमधील तसेच उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो सकाळच्या दरम्यान. अन्यथा मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहील सकाळच्या दरम्यान, पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. तर दुपारी 1च्या दरम्यान राज्यातील पावसाला पुन्हा एकदा सुरुवात होईल. दुपारपासून ते जवळजवळ आपलं जे आहे रात्रीपर्यंत आपलं जे आहे राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये आपलं जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर उद्याच्याला जे आहे दुपारच्या दरम्यान नाशिक, मालेगाव, नंदुरबार, पालघर, इगतपुरी, पुणे, अहमदनगर, लातूर, सोलापूर, पंढरपूर, बीड तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो सातारा आणि जे आहे दापोली या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्याला दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये थोडाफार मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील आणि या भागामध्ये आपल्याला जे आहे रात्रीच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तसेच बीड जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, लोणार, पुष्यप, चंद्रपूर, अकोला, अमरावती, जळगाव, नाशिक या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या जे आहे रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि हा पाऊस जे आपला रात्रीपर्यंत आपल्याला राहील, दुपारच्या दरम्यान सुरुवात होईल. दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत आपल्याला जे आहे भाग बदलत जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला जे आहे सगळीकडे जे आहे या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो ज्या ठिकाणी आपण आता उद्याचा हवामान अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे आणि एक शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा तुम्हाला या ठिकाणी अंदाज या ठिकाणी उद्याचा सांगतो. तर शेतकरी मित्रांनो उद्याच्याला आपल्याला जे आहे उद्याच्याला सकाळच्या दरम्यान राज्यातील हवामान आपल्याला जे आहे सकाळपासून ते म्हणजे दुपारी 1 वाजेपर्यंत राज्यातील हवामान फक्त ढगाळ वातावरण राहील. थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला काही भागामध्ये पाहायला मिळू शकतो, अन्यथा जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान राहणार नाही. काही भागामध्ये सूर्यदर्शन होईल तर काही भागामध्ये ढगाळ वातावरण राहील दुपारपर्यंत. आणि दुपारनंतर जे आहे शेतकरी मित्रांनो दुपारी 1च्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस आपल्याला चांगला पाहायला मिळेल उद्याच्या दरम्यान, दुपारच्या दरम्यान इगतपुरीमध्ये राहील. तसेच जे आहे जुन्नर भागामध्ये सुद्धा पाऊस आपल्याला चांगला राहील उद्या दुपारच्या दरम्यान. आणि सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे उद्याच्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्याच्याला दुपारच्या दरम्यान थोडंफार हलका ते रिमझिम पाऊस पडेल, फार का फक्त हलका ते रिमझिम पाऊस राहील. नगर जिल्हा आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका ते रिमझिम पाऊस राहील उद्या दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान. फक्त जे आहे उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पाऊस राहील आणि पश्चिम महाराष्ट्रातील जो सोलापूर, लातूर या भागामध्ये आहे या भागामध्ये आणि कोकण भागामध्ये जे आपल्याला दापोली आणि सातारा, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता कमी राहणार आहे. फक्त दापोली, सातारा, पुणे, सोलापूर, लातूर आणि जे आहे नाशिक, मुंबई, पालघर आणि फक्त याच भागामध्ये आपलं जे आहे उद्याच्याला दुपार सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान थोडंफार जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि उद्याच्याला रात्रीच्या दरम्यान जो पाऊस पडणार आहे तो छत्रपती संभाजीनगरमध्ये पडेल, नाशिकमध्ये पडेल, पालघर, इगतपुरी, नगरमधील पडेल. तसेच बीड जिल्ह्यामध्ये कमीच राहील पाऊस उद्याच्याला. लोणार, अकोला, अमरावती यामध्ये पाऊस पडेल रात्रीच्या दरम्यान उद्याच्याला. तसेच नागपूर, चंद्रपूर, वाशिम, गडचिरोली, परभणी, हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान जे आहे भाग बदलत जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला काय जास्त पाऊस राहणार नाही, म्हणजे थोडाफार म्हणजे मुसळधार पाऊस पडेल, म्हणजे अतिवृष्टी वगैरे काय होणार नाही.
काय फक्त जे आहे उद्याच्याला फक्त जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. नाशिक जिल्ह्यामध्ये जास्त राहील उद्याच्या दरम्यान पाऊस. आणि जे आहे सगळीकडे पाऊस पडणार, फक्त भाग बदलत पाऊस पडेल. काही भागामध्ये जो जास्त पडेल तर काही भागामध्ये कमी राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये अजून जे आहे रविवारपर्यंत पाऊस राहणार आहे. रविवारपर्यंत म्हणजे मागच्या रविवारी पाऊस सुरू झाला होता 21 तारखेला म्हणजे शनिवारच्या दरम्यान, आणि या रविवारपर्यंत जे आहे राज्यामध्ये पाऊस राहणार आहे. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो 27 तारखेला म्हणजे शुक्रवारपर्यंत राज्यामध्ये जे आहे आपल्याला पावसाचे वातावरण पाहायला मिळेल. आणि या 2 ते 3 दिवसामध्ये जे आहे राज्यातील बऱ्याचशा भागामध्ये आपल्याला काही भागामध्ये अतिवृष्टी होऊ शकते, तर काही भागामध्ये जे आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला या ठिकाणी ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे पुढील 2 ते 3 दिवसामध्ये म्हणजे 27 तारखेपर्यंत. तर अतिवृष्टी कुठं होणार आहे तर शेतकरी मित्रांनो या ठिकाणी आता पाहिलं म्हणलं तर मुंबई आणि नाशिक भागामध्ये या ठिकाणी मुंबई, नाशिक, पालघर, इगतपुरी, वाडा आणि जो एक नाशिक, जुन्नर या भागामध्ये आपल्याला जे आहे 26 तारखेदरम्यान अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर या भागामध्ये अतिवृष्टी होईल. आणि इतर भागामध्ये काय शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये फक्त जे आहे उद्याच्या दरम्यान आता या ठिकाणी आपल्याला पावसाचे वातावरण राहील मराठवाड्यामध्ये. आणि मराठवाड्यामध्ये जे आहे फक्त उद्याचे दिवसच पाऊस राहील आणि परवा दिवशीपासून म्हणजे 26 तारखेपासूनच हवामान कोरडे राहील. आणि जो 26 तारखेला फक्त जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई साईडचा जो भाग आहे मुंबई, पुणे, तर या भागामध्ये पाऊस राहील 26 तारखेला. आणि 26 तारखेला फक्त जे आहे मराठवाड्यामध्ये उद्याच्या दिवसच राज्यामध्ये पाऊस राहील मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये. त्यानंतर पावसाचे वातावरण आपल्याला पावसाचा जोर कमी होईल. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दिवसच राज्यामध्ये पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि 26 तारखेच्या दरम्यानसुद्धा पाऊस पडणार आहे, परंतु तो पाऊस जे आहे उत्तर महाराष्ट्र आणि मुंबई आणि या भागामध्ये आपल्याला कोकण भागामध्ये थोडाफार राहील. तसेच जे आहे 26 तारखेला विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. परंतु मराठवाडा आणि जो पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे आहे सोलापूर वगैरे त्या जिल्ह्यामध्ये ते उद्या दिवसच राज्यामध्ये पाऊस राहील. सोलापूर आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये. विदर्भातील जिल्हा, उत्तर महाराष्ट्र आणि मुंबईचा जो भाग आहे पूर्व महाराष्ट्र, तर या भागामध्ये फक्त जे आहे राज्यातील पुढील 2 दिवस आपल्याला जे आहे पावसाचे वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि 26 तारखेदरम्यान मुंबई वगैरे नाशिक या भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता अतिवृष्टी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो आता आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्याकडे आज जे आहे तुमच्या भागामध्ये आज पाऊस पडला का खाली कमेंट करून नक्की सांगा आणि किती पाऊस पडला, जास्त झाला का कमी झाला ते सुद्धा खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि आमचे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू नका. धन्यवाद.